महिन्यामध्ये आपला शिवण्याला लकी ड्रॉचा कार्यक्रम झाला होता. त्यामध्ये शुद्ध सोन्याची वेढणी असं एक क्रमांकाचं बक्षीस लागलेलं होतं त्यांना.
आपलं माणूस म्हणून आम्ही यांच्याकडे
येस, हा शब्द आपला हक्काचा ज्वेलर्स म्हणजे मैड ज्वेलर्स.
नमस्कार मंडळी, आली रे आली, 12 तारीख आली, मैड ज्वेलर्सची लकी ड्रॉ भिशी आली. आज आहे 12 जून, मैड ज्वेलर्सची भिशी. तर तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या मैड ज्वेलर्सच्या पुण्यामध्ये 3 शाखा आहे. पहिली जी शाखा आहे ती आहे कर्वेनगरला विकास चौकात, दुसरी जी शाखा आहे ती आहे शिवनेला आणि तिसरी जी शाखा आहे ती आहे लक्ष्मी रोडला. तर आज 12 तारीख असल्यामुळे मैड ज्वेलर्सची लकी ड्रॉ भिशीची तारीख आहे. तर आज बघूया की कोण भाग्यवान विजेते आहेत की त्यांना सोन्या चांदीचे 12 बक्षिसं भेटणार आहेत ते. तर चला, वेळ न वाया घालवता आपण कार्यक्रमाला पुढे वळूयात. तर आज सुरेख अशा भजनाने लकी ड्रॉ भिशीच्या कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे, तर नक्कीच ऐका.
तो गणराया गणपती, तो गणराया गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, मन बुद्धीचा प्रधान, मन बुद्धीचा प्रधान, मन माझे नारायण, मन माझे नारायण, तो गणराजा गणपती, तो गणराजा गणपती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती, आधी मन घेई हाती.
तर आता आपण सर्वप्रथम मागच्या महिन्यामध्ये जो आपला शिवनेला लकी ड्रॉ झाला त्याच्यामधलं कुणी आलं असेल की ज्यांना बक्षीस लागलं होतं व आले नव्हते, तर असे या तुम्ही पुढे, तुम्हाला आपण बक्षीस देऊ आज. आपलं नाव काय ताई?
मनीषा प्रदीप शिंदे.
ओके. आपल्याला काय भिशी योजना कधीपासून चालू आहे आपली?
12-13 वर्ष झाली ज्वेलरला.
ओके, मैड ज्वेलर्सचे आपले 12-13 वर्ष झाले संबंध आहे. अरे वा वा वा, म्हणजे आपण 12-13 वर्ष आला मैड ज्वेलर्सला ओळखता. ओके, मग आपण सुवर्ण संचय योजनेमध्ये आपला हा पहिलाच नंबर का ह्याच्या अगोदरही लागलेले? आणि बक्षीस
बक्षीस पहिलंच आहे.
पहिलंच बक्षीस आहे. ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल. मग आपल्याला सबर का फल मिठा होत आहे तसं म्हणतात, तसं आपल्याला मागच्या महिन्यामध्ये 1 ग्रॅम शुद्ध सोन्याची वेढणी लागलेली, तर ती आपल्याला आता इथे देण्यात येईल. त्यासाठी मी भाऊंना म्हणतो की तुम्ही पुढे या भाऊ, तुमच्या हस्ते ती 1 ग्रॅम सोन्याची वेढणी द्या. मागच्या महिन्यामध्ये आपला शिवण्याला लकी ड्रॉचा कार्यक्रम झाला होता, त्यामध्ये शुद्ध सोन्याची वेढणी असं 1 क्रमांकाचं बक्षीस लागलेलं होतं त्यांना. आपल्या लकी ड्रॉच्या कार्यक्रमाला तुम्ही येतच असाल, जो आपला जानेवारी महिन्यामध्ये मोठा होतो, त्याबद्दल काही बोलायचं असेल आपल्या ग्राहकांना आमच्या काही तुमच्याकडनं सांगा.
इथं आल्यापासून जवळपास माझं बरंचसं सोनं तयार झालं. मी माझ्या मुलींना सोन्याचं वगैरे करू शकते.
अरे वा, अरे वा वा,
एवढं एक चांगलं आहे की आमच्यासारखे काहीतरी आम्ही बी बायका काहीतरी करू शकतो.
बरोबर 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 बरोबर. ते म्हणजे भिशी योजना त्यासाठीच असते की सोन्याचे भाव जे आज वाढत चाललेले आहेत, तर त्यासाठी काय करावं, तर दर महिना आपण एक ठराविक रक्कम भरत गेलो की 12 महिन्यानंतर ती अमाऊंट जी होती त्या वस्तू त्याची आपल्याला वस्तू घेता येते. म्हणजे त्यामुळे तुम्ही जे बोलल्या त्याप्रमाणे की तुम्हाला वस्तू त्यामुळे घेता आली, तर तोच आमचा प्रयत्न होता आणि तो कुठेतरी साफल्य झाला असं तुमच्या बोलण्यातनं आम्हाला वाटतंय.
पहिले एकच लावली होती, पण नंतर हळूहळू आता माझं 4 वरती आले.
ओके ओके ओके, म्हणजे मेड ज्वेलर्सनी तुम्हाला एका भिशीची सवय लावली, हळूहळू तुम्हाला ती एवढी सवय लागली व त्यामुळे तुमचाच फायदा झाला.
अजून वाढवायचा प्रयत्न करते.
ओके, धन्यवाद ताई आपण आल्याबद्दल. तर हा जून महिन्यातला 6वा लकी ड्रॉ, यासाठी आपण आज सुरुवात करू. तर 1 ते 12 नंबर असतात, तर 12व्या नंबरसाठी आज आपण इथं टोकन काढतोय. तर त्यासाठी कोणी पुढे येत असेल तर पुढे येऊन या बॉक्समधनं एक चिठ्ठी काढावी की ज्यासाठी आपण 12 नंबरसाठी बक्षीस देणार आहे. काका, सर्वप्रथम आपलं नाव सांगा.
माझं नाव आत्माराम पोपट खराडे.
ओके, काका तुमची मेड ज्वेलर्स बरोबर किती वर्षाची किंवा कशी ओळख?
गेल्या वर्षापासून लावली.
गेल्या वर्षीपासून. तुमचा पण सुवर्ण संचय योजनेमध्ये नंबर आहे. ओके, काय म्हणले सर? ओके ओके, म्हणजे 2023 ची तुमची होतीच, आता तुम्ही 2023 ची संपल्यानंतर 24 लावली, परत 24 मध्ये पण लावले तुम्हाला. तर मग आपण 12व्या नंबरसाठी चिठ्ठी काढत आहे, तर यातनं एक कुपन करा. ठेवा इथं माईक. ठेवा. ओके, दत्तात्रय जगन्नाथ मरळ, दत्तात्रय मरळ यांच्या टाळ्या वाजवावे. यांना 12 नंबरचं शुद्ध चांदीचा कॉईन लागलेला आहे. काका आल्याबद्दल धन्यवाद. तर आपण मेड ज्वेलर्स सुवर्ण संचय योजनामधले मागच्या महिन्यातलं कोणाला बक्षीस लागलेलं अजून आल्यात का? या काकू पुढे. तुम्हाला कुठल्या महिन्यामध्ये बक्षीस लागलं होतं? गेल्या महिन्यामध्ये. ओके, साखरी गोविंद गोरे, तुम्हाला मे महिन्यातलं 2 नंबरचं बक्षीस लागलं होतं. ओके, आपले कसे मेड ज्वेलर्सची ओळख?
माझी पद्धत चालली.
त्या वर्षापासूनच चालू झाली.
ओके, पहिल्यांदाच तुम्ही मैड ज्वेलर्सची सुवर्ण संचय योजना लावलेली आहे. ही योजना तुमच्यापर्यंत कशी पोहोचली, तुम्हाला कशी समजली?
नाही, मी जाता येता कामावर जाता येता वाचलेली आहे त्यामुळे.
ओके, इथून येता जाता तुम्हाला ती वाचलेली होती, त्यामुळे तुम्हाला माहीत पडली. ठीक आहे, चालेल. तर तुम्हाला 2 नंबरचं बक्षीस देण्यात येईल. त्यासाठी मी चेतन सरांना सांगेल की त्यांना 2 नंबरचं बक्षीस द्यावे याने. तर 2 नंबरचं बक्षीस आहे सोने मोतीनथ. तर चेतन सर त्यांना 2 नंबरचं बक्षीस तुमच्या हस्तेच द्या चेतन सर. तर गोरेताईंना मे महिन्याच्या लकी ड्रॉ मध्ये 2 नंबरचं बक्षीस लागलं होतं सोने मोतीनथ. ती आता चेतन सरांच्या हस्ते त्यांना इथे देण्यात आलेली आहे. आणि हाच पारदर्शकपणा दरवर्षी मैड ज्वेलर्स ठेवतो. ज्या व्यक्तीला जे बक्षीस लागलेलं आहे ते सर्वांसमोर दिलं जातं, त्यासाठीच हा कार्यक्रम ठेवला जातो. ओके ओके ओके, देऊ देऊ काका देतो. एवढं झालं की ओके, काढा बाहेर. गीता प्रमोद हरड यांना 11 नंबरचं बक्षीस लागलेलं आहे. तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. धन्यवाद ताई तुम्ही आल्याबद्दल. मागच्या मे महिन्यातलं किंवा एप्रिल महिन्यातलं कुणी आलं असेल की ज्यांना बक्षीस लागलं होतं व त्या दिवशी ते येऊ शकले नाही, तर असं कुणी असेल तर पुढे या, या नाही इकडनं पुढे या. असं आपलं नाव सांगा ताई.
शिवाली गरुडकर.
ओके, शिवाली गरुड. आपल्याला कुठल्या मागच्या महिन्यामध्ये बक्षीस लागलं होतं का? ओके, ताईंना जानेवारीच्या महिन्यातल्या लकी ड्रॉ मध्ये बक्षीस लागलं होतं. अनुराधा गरुडकर म्हणून त्यांना 11 नंबरचं बक्षीस लागलं होतं, बरोबर ना ताई? बघा, ताईंना जानेवारीमध्ये बक्षीस लागलं होतं, परंतु आता तुमच्या समोर आम्ही त्यांना ते बक्षीस देत आहे. कशी वाटते तुम्हाला ही सुवर्ण संचय योजना?
खूप चांगली आहे.
खूप छान आहे. मग तुमचा कसा कनेक्ट मेड ज्वेलर्सशी?
आईचा कनेक्ट आहे. मी फर्स्ट टाइमच आली.
ओके, तर 11 नंबरचं बक्षीस देत आहेत त्यांना, तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. तुम्हाला सांगत होतो की मेड अर्बन निधी लिमिटेड म्हणून पण आपली बँक आहे, त्याची शाखा मी तुम्हाला सांगितली आहे, कर्वेनगरला आहे, उत्तम नगरला आहे. तर त्या योजनेतलं मी एक तुम्हाला सांगतो की जसं इथं सुवर्ण संचय योजनेमध्ये तुम्ही दर महिना जे काही अमाऊंट भरता, 500 म्हणा, 1000 म्हणा, 2000, 13व्या महिन्यात त्याप्रमाणे तुम्हाला रिफंड्स भेटतात. तसेच बँकेच्या पण आपल्या RD scheme आहेत, त्याला आपण रिकरिंग म्हणतो, रिकरिंग ठेव, की ज्याप्रमाणे तुम्ही दर महिना एक ठराविक रक्कम भरू शकता व ती तुम्हाला परतावा म्हणून 12 महिने, 18 महिने, 24 महिने ज्याप्रमाणे तुम्ही भरताल व्याजासकट तुम्हाला परत मिळते. तर त्याचाही व्याजदर आपल्याकडे चांगला आहे. तर त्यातलीच मी तुम्हाला एक योजना सांगेल RD योजनामधली, जिला आपण लखपती योजना म्हणतो. लखपती योजना म्हणजे अशी आहे की आपण दर महिन्याला 1300 रुपये भरतो. 1300 रुपये आपण जर का 60 महिने भरले, 5 वर्ष, कारण का कुठली ठेव ही कालावधी जेवढा मोठा असतो त्याप्रमाणे त्याचा परतावा मिळतो. तर आपण 1300 रुपये जर का 60 महिने भरले 5 वर्ष, तर तुमच्या जमा होती जी रक्कम त्याच्यावरती व्याज धरून तुम्हाला परतावा 1 लाख रुपये मिळतो. म्हणून आपण त्याला लखपती योजना म्हणलेली आहे. समजा आपल्याला लखपती योजनेमध्ये नाही जमत आहे, 1300 रुपये आपल्याला जड होत आहेत, तर आपण 650 रुपये दर महिना भरले तर 5 वर्षांनी आपल्याला 50,000 रुपये मिळतात, म्हणजे आपल्याला 11,000 रुपये वरती व्याज मिळतं. तर अशी पण आपली आरडीची पण छान योजना आहे, त्याचा पण तुम्ही लाभ घ्यावा. त्याप्रमाणे आपली एक एफडीची पण योजना आहे. तर ज्याप्रमाणे छोटे मोठे व्यावसायिक असतात की जसा कोणाचा भाजीपाल्याचा व्यवसाय किंवा कोणाचा काही किंवा दुकानदारी, तर त्यांच्यासाठी आपल्याकडे दैनंदिन ठेव योजना आहे, पिग्मी योजना. म्हणजे दुकानदारांना असं असतं की आपलं दुकान सोडून आपण बँकेत कधी जायचं, त्यासाठी वेळ नसतो, पण आपल्याला बचत तर करायची आहे, तर त्यासाठी काय करायचं, तर त्यासाठी आपल्याकडे दैनंदिन ठेव योजना आहे, त्याला आपण पिग्मी योजना म्हणतो. तर त्यासाठी तुम्ही जे अकाउंट ओपन केलं की आमच्या बँकेचा प्रतिनिधी रोजच्या रोज तुमच्या दुकानावरती येतो संध्याकाळी व तुम्ही जी काही बचत करता ती 50 पासून 100, 200 तुमच्या व्यवसायाप्रमाणे व तुमची रोजची जो काही धंदा होईल त्यातनं एक तुम्ही सेव्ह करू शकता. त्याच्यावरती पण तुम्हाला परतावा मिळतो बँकेकडनं. तुम्ही जर का 1 वर्षाने ते पैसे काढले तर त्यावरती तुम्हाला 6% व्याज दराने तुमचे पैसे तुम्हाला परत मिळतात व 6 महिन्यांनी काढले की 3% व्याज दराने तुमचे तुम्हाला पैसे परत मिळतात. ह्याला आपण म्हणतो थेंबे थेंबे तळे साचे. रोजचे 50-100 रुपये आपले कुठं खर्च होतात समजून येत नाही, पण हेच 50 रुपये जर का आपले कुठेतरी मार्गी लागले तर धरून चाला, जर का 180 दिवस आपण गुंतवले पैसे 6 महिने असतात, 9,000 रुपये आपले होऊन जातात, कळून पण येत नाही कधी 9,000 झाले. व त्यावरती काय असेल ते व्याजदर पण मिळतं, प्लस बँकेचा प्रतिनिधी तुमच्या दारात येऊन हे कलेक्शन करतो. व त्यामध्ये आपले टोटली ऑनलाईन बँकिंग आहे, पारदर्शकपणा आहे. जसं तुम्ही इथं एजंटकडे आमच्या प्रतिनिधीकडे कलेक्शन देता, कलेक्शन केल्या केल्या प्रतिनिधी एंट्री करतो तुमची, एंट्री केल्या केल्या तुमच्या मोबाईल नंबरवरती SMS येतो की तुम्ही 200 रुपये दिलेत का 500 रुपये दिलेत व टोटल बॅलन्स तुमचा किती आहे. तर या अशा बऱ्याचशा योजना आहेत, त्यासाठी आपल्याला वेळ इथं पुरेसा होणार नाही. तुम्ही बँकेमध्ये या अवश्य किंवा इथं आमच्या बँकेचे प्रतिनिधी पण आहेत, त्यांच्याकडनं तुम्ही समजून घेऊ शकता. आदित्य सपकाळ, तर तुम्ही इथं मेड ज्वेलर्सच्या कार्यक्रमाला आलात, कसं आपलं भिशीमध्ये काय?
माझं पण भिशी आहे इथे. माझी पण भिशी आहे, मम्मीने लावलेली आहे.
ओके,
मी पण इथनं कामावरनं जस्ट घरी चाललो होतो, तर मला दिसला हा कार्यक्रम चालू आहे म्हणून मी जस्ट इथं आलो आत्ता.
येस, ओके ओके सर, आल्याबद्दल धन्यवाद. तर तुम्हाला ही योजना माहितीच आहे.
हो.
ओके, तर या महिन्यातलं आपण 5 नंबरचं बक्षीस देतोय, त्यासाठी तुम्हाला याच्यातलं एक कुपन काढायचं सर. काढा कुपन. सपकाळ नावच निघलं पाहिजे.
आजच्या कुपनचं नाव आहे गोस्वानी ऋषिकेश.
ऋषिकेश गोस्वामी यांना या महिन्यातलं 5 नंबरचं बक्षीस लागलेलं आहे. बाकी सर काही मेड ज्वेलर्स बद्दल आपले अनुभव काही बोलायचे असतील तुम्हाला तर बोलू शकता.
मेड ज्वेलर्स म्हणजे काय सांगताय असं नाही आहे, सगळ्या गोष्टी ते पण माणसं पण चांगलेच असं काय नाही आहे. कुठल्या गोष्टीची काय आम्हाला अडचण असेल तर ते पूर्ण सपोर्ट करतात, त्यात काय विषय नाही आहे.
ओके,
म्हणून आम्हाला काय असली कुठल्या गोष्टीची काय कमतरता अशी काय वाटत नाही आहे.
ओके,
म्हणून यांच्याकडे कुठल्याही हेतूने आम्ही येत नाही, आपलं माणूस म्हणून आम्ही यांच्याकडे जास्त येतो.
येस, हा शब्द आपला हक्काचा ज्वेलर्स म्हणजे मेड ज्वेलर्स.
हा, Maid jewellers.
धन्यवाद सर, तुम्ही एवढा विश्वास ठेवला मेड ज्वेलर्स वरती. आम्ही त्याला कधीही तडा जाऊन देणार नाही, पूर्ण आम्ही त्याची खबरदारी घेऊ. या महिन्यातलं 1 नंबरचं बक्षीस, या महिन्यातलं आपण 1 नंबरचं बक्षीस काढू द्या, सोन्याची वेढणी. तर 1 नंबरचं बक्षीस काढण्यासाठी कोण येत आहे पुढे? आपलं नाव सांगा.
श्रावणी कोंडेकर.
ओके, श्रावणी दीदी, आपण कसं ओळखता मेड ज्वेलर्सला? कशी ओळख आपली?
आईची भिशी आहे.
आपली पण सुवर्ण भिशी आहे इथे, तुमच्या नावाने पण लावले आहे.
हा, मी पण आत्ता लावली आहे.
अरे वा वा, तुमचंच नाव निघेल मग आता आपल्याला. तर त्यासाठी एक चिठ्ठी काढत आहे याच्यातली.
पल्लवी वानखेडे.
या महिन्यातलं पहिल्या नंबरचं बक्षीस लागलं आहे पल्लवी वानखेडे यांना. तर सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करायचं आहे. ताई आल्याबद्दल धन्यवाद. तर अशा तऱ्हेने या महिन्यातले आपले 12 बक्षिसाची कुपन काढून झालेली आहेत. तर त्याप्रमाणे ही 12 कुपन झालेली आहेत. तर त्याप्रमाणे हा कार्यक्रम येथे समाप्त झाला असे मी अनाऊन्स करतो व आपण सर्वांनी वेळेत वेळ काढून येथे आल्याबद्दल सर्वांचे मेड ज्वेलर्स व मेड परिवारातर्फे मी आभार मानतो व दर महिन्याच्या 12 तारखेला आपण वेळ काढून असेच यावे. आल्याबद्दल सर्वांचे आभार.
तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ पाहिलाच असेल, तर त्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की जानेवारी महिन्यामध्ये ज्या एक ताई होत्या त्यांना बक्षीस लागलं होतं, तर त्या काही कामानुसार येऊ शकल्या नव्हत्या बक्षीस घेण्यासाठी. तर त्या आता 6व्या महिन्यामध्ये म्हणजे जून महिन्यामध्ये बक्षीस घेण्यासाठी आल्या होत्या. तर हा आहे की ग्राहकांचा मैड ज्वेलर्सबद्दलचा विश्वास की एवढ्या दिवस त्यांनी गिफ्ट जे आहे ते पेंडिंग ठेवलं. तर असे भरपूर सारे कस्टमर आहेत की मैड ज्वेलर्ससोबत चांगले त्यांचे संबंध आहेत किंवा चांगला मैड ज्वेलर्सचा हा परिवार असा झालेला आहे. तर ज्यांचे कुणाचे गिफ्ट राहिलेले आहे आपण नंतर पुढच्या महिन्यात जेव्हा ते ग्राहक आले त्यांना ते देतच असतो. तर अशा प्रकारे आजचा कार्यक्रम आपला पार पडलेला आहे. तर नमस्कार.